नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी, घरामध्ये भाजी नसली तर काय करायचं? पोहे वापरून मी त्याची एक भाजी म्हणजे रस्सा भाजी बनवणार आहे. पोह्यांपासून भाजी नसेल तर पोहे तर घरामध्ये असतातच, पण ही भाजी खूप छान होते आणि ती ग्रेव्ही भाजी बनवते मी. आणि हे असे सगळे प्रकार लॉकडाऊनमध्ये मी बरेच केलेले आहेत. त्यापैकी एक मी पोह्यापासून बनवणारी रस्सा भाजी, ती रेसिपी आज आपल्याबरोबर शेअर करते. मी 1 कप जाडे पोहे घेतलेले आहेत. आता ह्या पोह्यापासून मी एक छान रेसिपी बनवणार आहे. आज मी बनवते भाजीचा वापर न करता पोहे वापरून ह्या पोह्यांपासून पनीर बनवते. पोह्याचं पनीर, आपण जे पनीर आणतो ते नाही, आणि त्या पनीरपासून मी एक ग्रेव्ही भाजी बनवणार आहे. पण यामध्ये मी भाजीचा वापर करणार नाही. भाजी बनवताना मटार वापरायचे असतील तर मटार तुम्ही वापरू शकता, पण मी आज माझ्या घरी मटार आहे ते सुद्धा वापरणार नाही. पोहे धुवून घेते, स्वच्छ धुवून घ्यायचे पोहे. धुतलेले पोहे झाकून ठेवते 10 मिनिटं. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले पोहे, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, थोडंसं आलं, 5 पाकळ्या लसूण, चाळून घेतलेलं बेसन 2 चमचे, या चमच्याने 2 चमचे दही ॲड करते, 1 चमचा तेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करते. थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर बनवून घेणार आहे मी. थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर मी मिक्सरला वाटून घेते. बॅटर बाउलमध्ये काढते. चवीनुसार मीठ, बॅटर मिक्स करते.
बॅटर व्यवस्थित फेटून घेते आणि हे बॅटर असं हवं आहे, हे पहा असं. मी केक टीन घेतलेलं आहे, तुम्ही एखादं स्टीलचं ताटही घेऊ शकता. हा टीन मी तेलाने ग्रीस करते. टीनमध्ये बॅटर ओतते. बॅटर सेट करून घेतले. भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. हे पोह्याचं बॅटर ठेवते, त्यावर झाकण. 10 मिनिटं पोह्याचं बॅटर मी स्टीम करून घेते. 10 मिनिटं झाली, पोह्याचं बॅटर स्टीम करून तयार आहे. बेसनचा वापर केला, आता स्टीम झाल्यानंतर त्याचा रंग बदलला आहे, थंड झालेला आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला वड्या हव्यात त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. बाउलमध्ये काढते. यावर अगदी किंचितसं लाल तिखट, अगदी किंचित गरम मसाला, चिमूटभर हळद, 2 चिमूट मीठ मिक्स करते. ग्रेव्हीसाठी पॅनमध्ये 2 मी मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत आणि बिया काढून घेतलेत. 8 ते 10 काजू, तुकडा काजू असतील तरीही चालतील. थोडं पाणी घालते आणि हे आता मी बॉईल करून घेणार आहे. आणि टोमॅटो आणि काजू शिजतील इतकंच बॉईल करायचं आहे. मी बॉईल करून घेते. टोमॅटो आणि काजू मी बॉईल करून घेतलेत, थंड करून घेते. बॉईल केलेले टोमॅटो आणि काजू. सुखं खोबरं भाजून मी त्याची पावडर बनवलेली आहे. ही पावडर आहे माझ्या घरी. या चमच्याने मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर घालते. तुम्ही भाजलेलं सुकं खोबरं यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं चिरलेलं आलं, 5-6 पाकळ्या सोललेला लसूण, कोथिंबीर. थोडं पाणी घालून ग्रेव्हीसाठी अगदी बारीक वाटायचा आहे मसाला. ग्रेव्हीसाठी मसाला वाटून तयार आहे.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
पॅनमध्ये थोडं तेल घालते.
तेल गरम करून झालेलं आहे. आता हे तिखट, मीठ, हळद, मसाला लावलेले पीस पोह्याचे मी यामध्ये शॅलो फ्राय करणार आहे. जास्त नाही, 2च मिनटं ते मी शॅलो फ्राय करून घेते तेलावर. मी शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. हे पहा, ग्रेव्ही बनवते. या चमच्याने 4 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, 1 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 2 मसाला वेलची, चिमूटभर हिंग, कढीपत्ता. फोडणीमध्ये मसाले घातल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान चव येते. ग्रेव्हीसाठी वाटलेलं वाटण फोडणीमध्ये सगळं मिक्स करते. काजू यामध्ये वापरलेले आहेत मी जो ग्रेव्हीसाठी मसाला बनवला वाटण त्यामध्ये. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ. मिक्स करते मसाले. मी रेसिपीमध्ये काश्मीरी लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरचीची पावडर वापरते, त्यामुळे माझ्या रेसिपीच्या ग्रेव्हीला असा रंग येतो. यावर आता मी झाकण ठेवते. 2 मिनिटं झाकण ठेवले. 2 मिनिटं झाली. आता ग्रेव्ही किती घट्ट हवी त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त मी पाणी घातलेलं आहे. ग्रेव्ही उकळताना त्यामध्ये मी पाव चमचा साखर घालते. नसेल साखर आवडत तर स्किप करा. ग्रेव्ही छान उकळली आहे. 2 ते 3 मिनटं ग्रेव्ही उकळून घ्यायची. त्यानंतर हे शॅलो फ्राय केलेले पोह्याचे पीस ॲड करते.
2 मिनिटं याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मी यावर झाकण ठेवते. झाकण काढते. 1 चमचा तूप, तुम्ही बटरचा वापर करू शकता. व्यवस्थित मी भाजी शिजवून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. ग्रेव्ही भाजी तयार आहे. प्लेटमध्ये भाजी मी आता सर्व करते. थोडीशी कोथिंबीर गार्निश करते. प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील आणि माझ्या रेसिपी करून पाहिल्या तर मला लिहून पाठवा. ही रेसिपी नक्की आवडेल. world of shobha चॅनलवर मी अशा नवीन नवीन रेसिपी आणखीन घेऊन येणार आहे बरं. नमस्कार.